नमस्कार मंडळी, आता आपण वाजलेत पाच आणि आता आपण निघतोय रायगड प्रदक्षिणेला. चला आता भेटूया रायगडला. बघू आज किती व्हिडिओ काढायला मिळतात आणि किती तुम्हाला दाखवायला मिळतात प्रदक्षिणेमध्ये. चला लेट होईल, सो आपण आता भेटू डायरेक्ट रायगडला. चला, इथून जायचं अजून तेवीस किलोमीटर रायगडला. चला,
आपण आता चाललो आहे महाडवरून रायगडला. खूप जास्त थंडी आहे आज, अक्षरशः कापायला होतं थंडीने.
इथून तेवीस किलोमीटर आहे रायगड आणि आता आपण चाललोय रायगडला.
या रस्त्याचे काम चालू आहे, त्यामुळे अजून तरी हा रस्ता अजून हा असाच आहे खडखडीत. सो काळजी घ्या. मला इथे पोचायला एक पाऊण तास लागला आणि इथे आल्यावर ऑलरेडी सगळेजण जमले होते. मग नाश्ता केला, जेवणाची कुपन घेतली आणि मग पार्किंगमध्ये सगळेजण एकत्र जमलो. तिथून मग निघालो दुर्गदुर्गेश्वर रायगडाची प्रदक्षिणा करायला. हा पहा दुर्गदुर्गेश्वर रायगड. या प्रदक्षिणेत रायगड रायगडाची किती रूपं पाहायला मिळत आहेत, अनुभवायला मिळत आहेत आणि किती माहिती मिळते याची उत्सुकता खूप जास्त आहे. चला तर मग प्रदक्षिणा सुरुवात करूया. आणि आता आपण पोचलो आहे पायरी मार्गाकडे आणि समोर दिसतोय हा दुर्गदुर्गेश्वर रायगड, स्वराज्याची राजधानी रायगड. सर्वांना उत्सुकता होती रायगड प्रदक्षिणेची. पावलं अशी उचलत होती चित्त दरवाजाकडे. चला तर पोहोचूया आपण चित्त दरवाजात. आणि बा रायगड परिवाराने तर खूप छान व्यवस्था केली आहे. सर्वांना योग्य सूचना देत होते. पार्किंगपासून ते इथपर्यंत सूचना देत व्यवस्थित आम्ही आलो आहे. आणि जिथे मिळेल तिथे जागा करून आम्ही बसत होतो. बघा असे बसलोय सगळे एका बाजूला.
काळजीपूर्वक आपल्याला मोहीम पार पाडायची आहे. आता सात वाजले, बरोबर ना? सात वाजले. आपल्याला एक वाजायच्या आतपर्यंत सर्वांनी सेफली यायचंय माघारी. जेवण करून आपल्या गाड्या चार वाजता निघणार आहेत. कुणाला काही शंका नाही. पाणी सगळ्यांनी घेतलेलं आहे.
बरेच सगळेच नियम सगळ्यांना माहिती असतील, तरी एकदा परत एकदा नियमांचं रिपिटेशन करतो. प्रत्येकाने पायात शूज घालायचे, पूर्ण कपडे, सेंट, अत्तर, परफ्यूम असं काही मारायचं नाहीये. आवाज काढायचे नाही, स्पीकरवर आवाज लावायचे नाही. जर कोणाला काही त्रास झालाच मोहिमेत, परिवाराचे टी शर्ट घातलेले सगळे लीडर आहेत, सगळ्यांची ओळख परेड होईल, त्यांना सांगायचं. लघुशंकेलाही कोणाला जायचं असेल त्यांना सांगून त्यांना थांबवायचं आणि मग जायचं. मी जाऊन येतो पाच मिनिटात वगैरे अजिबात नाही. जर का रस्ता चुकला सापडणार नाही. आणि आपल्याला ही मोहीम विदाऊट इंजुरी करायची आहे, कोणाला पडायचं नाहीये, शांततेत करायची आहे, मजा करायची आहे आणि वेळेत पूर्ण करायची आहे.
वाटेमध्ये आवाज मोठ्या मोठ्याने करायचा नाही, गाणी मोबाईलवर लावायची नाही अजिबात. आपण प्राण्यांच्या म्हणजे या जंगलामध्ये चाललोय, त्यांचं सानिध्य बिघडवायचं बिघडवायचं नाही आपल्याला. नॉर्मली जायचंय, प्रदक्षिणा घालायची, परत येऊन नमस्कार करायचा, जेवायचं आणि निघून जायचं मागे.
मोहीम ही प्लॅस्टिक मुक्त असेल. रस्त्यात कोणाला प्लॅस्टिक दिसलं तर ते आपल्या बॅगेत ठेवायचंय. हिरकणीवाडी झाल्यावर आपल्याला तिथं कचरा कुंडी आहे तिथे टाकायचंय आणि आपलं प्लॅस्टिक टाकायचं नाही.
शक्यतो बॉटल्स वगैरे ज्या वापरताय त्या माघारी आपल्या बॅगेत परत येतात का त्याची खात्री करा. प्लास्टिकचे किंवा बिस्किट पुढे खाणार आहे ते प्लास्टिक सुद्धा आपल्या बॅगेत घेऊन चला. जमलं तर वाटेवरती मिळणारा कचरा पण आपल्या बॅगेत घेऊन चला. माघारी येता येता स्वच्छता करत येऊया.
कोणी मौल्यवान गोष्टी आणल्या असतील त्या तुमची जबाबदारी असेल, त्या बॅगेत ठेवाव्यात. चेन, अंगठी वगैरे काय असेल, कॅमेरा वगैरे ही तुमची जबाबदारी असेल पूर्ण, मोबाईल वगैरे ही तुमची जबाबदारी असेल. ज्या ठिकाणी तुम्हाला गाणी म्हणायची असतील, आपण शिवगीत घेत असतो, सगळ्यांचं शिव शिवराय आपल्या शिवाजी महाराजांचं आपले पद घेत असतो, ते आपण योग्य त्या ठिकाणी योग्य त्या वेळी घेऊयात. जंगलात घनदाट जंगलात घ्यायचं नाहीये. आपले अभ्यासक अभ्यासू विद्यार्थी आपले अभ्यासक जे आहेत आपले सगळे सदस्य, ते तुम्हाला ज्या त्या ठिकाणी माहिती देतील त्या माहिती पूर्ण ऐकायची आहे.
मोहनदादा परिवाराची माहिती देतील.
नमस्कार सर्वांना, जय शिवराय. सर्वप्रथम तुमचं सर्वांचं स्वागत आहे बारागड प्रदक्षिणा या मोहिमेमध्ये. वर्षाचा शेवटचा दिवस असला तरी आपण काहीतरी नवीन उमेद आणि या भव्य हिमालयाला आपण प्रदक्षिणा करत आहोत. तर परिवाराबद्दल थोडीशी माहिती मी देतो. तशी संक्षिप्त संक्षिप्त स्वरूपात, म्हणजे आता तुम्ही जर सगळे सोशल मीडियामार्फतच सगळे एकत्र आलेलो आहोत, तर सोशल मीडियाचा पुरेपूर आणि चांगला वापर बारायगड परिवाराने करून घेतला असं म्हणायला हरकत नाही. दोन हजार सोळाला बारायगड परिवाराची स्थापना झाली आणि त्याच्यानंतर बारायगड हा एक व्हॉट्सअपचा फक्त ग्रुप होता आणि संवर्धन किंवा आपण गडकिल्ल्यांसाठी काहीतरी करावं या उद्देशानं त्याचं रूपांतर एका व्हॉट्सअपच्या समूहामधून आता एवढ्या भव्य समूहामध्ये होत आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपलं काम चालू आहे आणि आता सध्या बा रायगड परिवाराकडं तेरा किल्ले आपण श्रमदानासाठी करत आहोत, संवर्धनासाठी घेतलेले आहेत. प्रत्येक जिल्ह्यातली पोरं त्या त्या किल्ल्यावरचा आपला शनिवार रविवार किल्ल्यासाठी झटतात आणि किल्ल्यावरती जाऊन श्रमदान करतात. सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबई अशा सगळ्या जिल्ह्यामध्ये आपली मुलं आहेत आणि त्या सगळेच आता तिथे श्रमदान मोहिमा आपल्या चालू आहे. दोन हजार सोळा ते आता दोन हजार तेवीस आहे आणि हा छोटासा वट छोटासा रोपट्याचा आत्ता वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आपण दरवर्षी याच रायगडाला राज्याभिषेकच्या वेळी जी सेवा मोहीम असते, म्हणजे ज्या गर्दी नियंत्रणाचं आपलं गर्दी निय नियोजन असेल, गर्दी नियंत्रण असेल, त्याचं सर्व काम बा रायगड परिवार बघते. अनेक संस्थाही त्याच्याबरोबर असतात. पण आपला परिवाराची इथून आपल्या महादरवाजापर्यंत आणि गोळीच्या माळावरती अशा आपल्या सेवा मोहीम आपण देत असतो. शिवाय सुधागडावरती आपला शिवजन्मोत्सव सोहळा साजरा होतो. बा रायगड परिवाराच्या शिरपेचात असे अनेक मानाचे तुरे या सात वर्षामध्ये रोवले गेले. त्याच्यामध्ये मोठी कामं जर म्हणाल तर आपला सुधागडाचा, आता रायगडाचा बऱ्याच जणांनी रायगडाचा द दरवाजा पाहिला असेल, तसा सेम टू सेम दरवाजा सुधागडावरती आहे. तशी बांधणी आहे, तसा त्याच्यावरती जी काही कमान वगैरे सर्व सेम आहे. म्हणजे तो हा जसा गोमुखी दरवाजाचा आहे तसा तोही गोमुखी पद्धतीचा दरवाजा आहे. त्या दरवाजावरती सोळा फुटाचा दरवाजा आहे, फक्त दोन ते तीन इंचाचा फरक आहे या दरवाजा आणि त्या दरवाजामध्ये. तर त्या सुधागडाला लाकडी जे द्वार आहे ते आपण बसवलंय दोन हजार सतराला. त्याच्यानंतर शिवमंदिर असेल आणि एवढा मोठा दरवाजा आता जर पाहायला गेलो तर प्रत्येक गडावर, काही गडावरती नेण्याच्या सुविधा आहेत, रोपवेनी आपण जाऊ शकतो किंवा या सगळ्या गोष्टी करू शकतो. पण तो असा किल्ला जो आहे त्याच्यावरती अक्षरशः मुलांनी खांद्यावरती ते दरवाजे उचलून वरती नेले होते आणि हे कष्टाचं फळ आहे. छत्रपती शिवरायांच्या आशीर्वाद आहेत, त्याच्यामुळे हे सर्व शक्य होतंय. मुंबईमधला असावा किल्ला असेल त्या किल्ल्यावरती आपल्याला पाण्याचा टाका साफ करताना तोफा सापडल्या आणि त्या तोफांना आपण तोफगाडे अर्पण केले. फक्त जे काही आपण जे काही बनवतो किंवा ज्या काही करतोय त्याचं मेंटेनन्स पण केलं पाहिजे आणि ते सातत्यपूर्ण आपल्या परिवारामार्फत राबवलं जातं. की म्हणजे दरवाजे बसवलेत आणि परत त्याच्याकडे लक्ष नाही किंवा तोफगाडे केलेत किंवा त्याच्याकडे लक्ष नाही असं होत नाही, तर सातत्यपूर्ण मोहिमा असतील. ढाकचा किल्ला असेल, पण ढाक बहिरी बऱ्याच जणांचा झाला असेल, पण त्या लेण्या तसून त्याच्यावरती किल्ला आहे, किल्ल्यावरती अवशेष आहेत आणि ढाकचा किल्ला जर म्हणजे ढाक देणारा ढाकचा किल्ला आहे आणि आपली पुण्याची पुण्यामार्फत तिथे पुणे विभागामार्फत तिथे सातत्याने संवर्धन मोहिमा चालू आहे. आत्ता जर ती आत्ता जरी ढाकवर गेलात तुम्ही तर अनेक अवशेष तुम्हाला पाहायला मिळतील. पाण्याचे टाके असतील, पाण्याची सोय नव्हती तिथे वरती, आपल्या मुलांनी टाके वगैरे साफ करून तिथे पाण्याची आता वर्षभर पुरेल अशी पाण्याची मुबलक सुविधा तिथे उपलब्ध आहे. शिवाय महादरवाजाचं सुद्धा काम आहे. मुंबईतला तांदूळवाडी किल्ला असेल तिथेही महादरवाजा अस्ताव्यस्त म्हणजे पूर्ण चिरेबंदी पडल्या होत्या, त्याही बांधा आहे. अशा अनेक ठिकाणी सांगलीमध्ये काम चालू आहे, कोल्हापूरमधला मुडागड आहे तिथे काम चालू आहे. तर सांगण्याचा उद्देश हाच आहे. आणि ह्या ज्या संवर्धन किंवा सोहळ्या जे असतात, आपण जे शिवजन्मोत्सव सोहळा करतोय किंवा आत्ताची जर आजचीच राज्याभिषेक आपली प्रदक्षिणा मोहीम असेल तर या प्रदक्षिणा मोहिमेचं आपण शुल्क फक्त दोनशे एक्कावन्न रुपये ठेवलेलं आहे. याच्या मागचं कारण हेच आहे की या अशा ज्या मोहिमा आहेत किंवा या अशा ज्या सोहळ्या आहेत त्या सोहळ्यामार्फत आज तीनशे लोक इथे आहेत, याच्यापैकी शंभर लोक जरी संवर्धनाला आले ना तरी हा मोहीम सफल झाली असा मी समजेल. आणि आम्ही त्यामुळे कोणत्याही महाराष्ट्रभरातून आज इथे एवढा हा भटक्यांचा मेळा जमलाय असं म्हणायला हरकत नाही. पण या मोहिमेमागचा उद्देश आणि ही जी सगळी लीडर टीम आहे या टीमचं म्हणजे सांगायचं झालं की निस्वार्थपणे सेवा करतात ते, निस्वार्थपणे आपल्या कार्याची पावती देतात ते, की कोणत्याही किल्ल्यावरती कोणत्याही आता ही लिडरशिप करतात आहेत तर मानधनाची अपेक्षा किंवा कोणत्याही अपेक्षा न धरता तुमच्या फक्त सेवेसाठी आणि तुम्हाला सुखरूप ने नेऊन आणण्यासाठी ही सगळे असे. तर असेच बारायगड परिवाराला अशाच मोहिमांमधून ही सगळी रत्न लाभलेली आहेत आणि यापुढे या कार्यभार वाढत राहील. तर अजून हा, तर लीडर्सची आपण ओळख करून घेऊया. आणि सुधागडचं आपलं आत्ता जी आपली ही मोहीम झाल्यानंतर सात तारखेला आपला सुधागडावरचं शिवमंदिर आहे, त्याचं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. तर त्या सुधागड मोहिमेसाठी म्हणजे पुढच्या रविवारी सहा आणि सात तारीख, तर त्याची माहिती आपण त्या मुख्य प्रदक्षिणा समूहामध्ये दे देऊच म्हणजे मोहीम मोहीम संपल्यानंतर. तर त्या मोहिमेला सुद्धा आत्तापैकी तीनशे जणांपैकी निदान शंभर जण तरी आले तरी पण खूप छान वाटेल असं मग आशा करतो. तसेच आत्ता जे लीडर्स आहेत त्यांची ओळख करून देऊया. महिला कॉर्डिनेटर पण आहेत, महिला लीडर्स पण आहेत आणि शिवाय आपल्या मोहिमेमध्ये महिला पण सहभागी आहेत. आपण आता एक कुटुंबाप्रमाणे आहोत इथे, म्हणजे आत्ता जरी अनोळखी असलो तरी प्रदक्षिणा संपेपर्यंत नक्कीच एकमेकांचे मै पक्के मित्र होऊन जाऊ. आणि गडकिल्ले फिरण्याचं तर हेच महत्त्व आहे की आपण जेव्हा किल्ला एखादा किंवा एखादी मोहीम करतो किंवा गडाच्या पायथ्याशी असताना आपण एकमेकांच्या ओळखीचे नसतो किंवा काही नसतो, पण जेव्हा गड पूर्ण फिरून आल्यानंतर ती एक ओळख निर्माण होते आणि कायमचे ऋणानुबंध पण तयार होतात एका दिवसाच्या किंवा एका मोहिमेमध्ये. तर हे ज्या परिवाराच्या टी शर्टमध्ये तुम्हाला दिसतात ते सगळे लीडर्स आहेत. ते एक प्रत्येक एक एक जण नाव सांगतील आपले. तरी
जय शिवराय सर्वांना. मी दत्तात्रय विश्वनाथ सावंत.
जय शिवराय. मी कोमल वाल्हेकर.
हेरंब सगर.
विशाल जाधव.
मोहन इदाटे.
महेश मोरे.
वर्षा जाधव.
विशाखा पिंगळे.
रुपेश तेजा.
जितेंद्र ढगे. तेजस काकडे. प्रवीण सावंत.
आनंद जाधव.
संजय शिंदे.
प्रथमेश फाळके.
वैभव ढेकणे.
रवींद्र डांबरेकर. महेश भेंडेकर.
रोहित देशमुख. अमोल माने. अनिकेत देवळेकर. निनाद सावंत.
जाधव. सूरज जाधव.
तिकडे पण आहेत बरं का काही.
उभा राहा, उभा राहा.
ओमकार जाधव.
उभा राहा.
विजोत पाटील. सुनील वरगडे. सिद्धेश पाटील. नितेश शिंदे.
शिवाजी
मोरे.
चंद्रप्रद गुर्वे.
बरं, सांगायचा हेतू आहे की जेवढी लोकसंख्या आहे त्या हिशोबाने लीडर आहे, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही गोष्टीची हयगय काय वाटलं, काय प्रॉब्लेम आला तर कळवा सगळ्यांना. लेडीज कोऑर्डिनेटर दोन दिसत आहेत, अजून ट्रेक दरम्यान अजून वाढतील, त्यामुळे तुम्ही काय प्रॉब्लेमॅटिक असेल तर सांगा. आणि महत्त्वाची गोष्ट, लोकसंख्या भरपूर आहे, त्यामुळे आपल्या सात तारखेची जी काही मोहीम आहे त्या सर्वांनी शक्य तेवढं हातभार लावा. बाकी आता आपण ध्येय मंत्र, प्रेरणा मंत्र घेऊ आणि मोहिमेला सुरुवात करू.
पुण्यश्लोक छत्रपती श्री
शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर छत्रपती
छत्रपती संभाजी महाराज की जय.
भारत माता की, हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की.
माता की जय. धर्म की जय.
धर्मासाठी झुंजावे,
धर्मा
मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले, देशद्रोही तितुके कुत्ते मारून झाला परते, देवदास पावती फत्ते, यदर्थी संशयो नाही, देव मस्तकी धरावा, अवघा कल्लोळ करावा, मुलुख पडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय.
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, याउपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, भक्तजनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी.
पुण्यश्लोक छत्रपती
शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर छत्रपती
संभाजी महाराज की जय.
भारत
माता की जय. हिंदू धर्म की जय.
हिंदू राष्ट्र नमः पार्वती पते हर हर
की जय. महादेव महादेव महादेव.
हर हर ईश्वर रायगडाचा
विजय असो.
रायगडाचा रायगडाचा.
विजय असो. विजय असो.
आई अंबाबाईच्या नावानं.
Mahadev Mahadev.
Trek सुरू होण्याआधी बा रायगड परिवाराने योग्य त्या सूचना दिल्या, ध्येयमंत्र प्रेरणामंत्र घेतला आणि आमचा हा ट्रेक सुरू झाला. बा रायगड परिवार खूप छान कार्य करते, त्यांच्या कार्याला एक सलाम. खरंच खूप छान कार्य आहे त्यांचं. आता आपल्याला इथून जायचं आहे समोरच्या वाट्याने. मुख्य डांबरी रस्ता सोडला आणि उजवीकडे वळून आपण खाली उतरतोय. एका वेळी एक माणूस झाली एवढीच वाट आहे, त्यामुळे का येताना काळजीपूर्वक चाला. आणि इथून पुढे आल्यावर आहे असे छान गवताच्या गंजी आहेत, खूप सुंदर प्रकारे रचल्यात. एक गावचा फील आला आणि जुने दिवस आठवले. आणि त्याच्या मागे दिसतोय हा दुर्गदुर्गेश्वर रायगड आणि हे दुर्गदुर्गेश्वर रायगडाचे टकमक टोक आणि हा अजस्त्र असा हा कडा. अजून किती वेळा प्रेमात पडणार आहे रायगड, देव जाणो. या शेतकऱ्याने तर या झाडाचा पुरेपूर वापर करून घेतलाय. बघा, झाडावरच गंजी ठेवली. सगळ्यांचा उत्साह अगदी ओसंडून जातोय प्रदक्षिणेसाठी. आणि असा हा मार्ग केलाय वाटेवर. मला हे दुर्गदुर्गेश्वर रायगडाचं वेगवेगळं रूप पाहून काय बोलावं हेच सुचत नव्हतं. मग शांत राहून असा व्हिडिओ बनवलाय. खाली अशी पावलं पडतायत, पण लक्ष मात्र आहे रायगडाच्या वेगवेगळ्या रूपावर. बघावा तेवढा रायगड वेगवेगळा दिसतोय, प्रत्येक बाजूने बघावा तेवढं वेगळं रूप. आणि हे असं आपण उतरतोय खाली थोडंसं. आणि हा आहे बा रायगड परिवार.
आणि पुन्हा एकदा दुर्गदुर्गेश्वर रायगडाचे हे मनमोहक दृश्य. आपण आता पोचलो आहे रायनाक स्मारक जवळ. आता परिवाराकडून रायनाक स्मारकची माहिती जाणून घेऊया. चला.
स्वराज्याची दुसरी राजधानी. जावळीची मोहीम चालू होती त्यावेळी चंद्रराव मोरेंना पराभूत करून महाराजांनी हिरोजी इंदुलकर यांना सांगून हा रायगड किल्ला बांधण्यात आला. आणि आता आपण आहोत पहिल्या स्मारकावरती. इथून पुढे आपल्याला आमचे कोऑर्डिनेटर वेगवेगळ्या ठिकाणी माहिती देत राहतील. तर रायनाक स्मारक किंवा हे स्मारक काय आहे, तर मुरारबाजी देशपांडे यांच्या वंशातील यशवंत महादेव हे छत्रपती शाहू सातारा घराणे सातारा घराणे यांचे पोटणीस होते. त्यांच्या अंडर रायगड, लिंगाणा, महाडचा कोट हे तीन किल्ले व महाड, नाते, पाचाड असे रायगडवाडी ह्या ठिकाणचे हे कारभार पाहत होते. त्यानंतरूनच त्यांचे म्हणजे त्यांच्या उत्तर काळानंतर त्यांचा मुलगा विठ्ठल यशवंत यांनी ह्यांच्याकडे हे सगळं जहांगीर आली. त्यांचे व माधवराव पेशवे यांचे पटत नसायचे आणि रायगडाचा जो हवालदार होता यशवंत मोरे, तर ह्या दोघांनी एकत्र येऊन हे मराठा विरोधात गेले आणि सिद्धीला जाऊन मिळाले. ही बातमी जेव्हा माधवराव पेशव्यांना कळाली त्यावेळी माधवराव पेशव्यांनी छत्रपती शाहूंचे उत्तराधिकारी रामराजे यांच्या ती कानी घातली आणि रायगडाचे हवालदार यशवंत मोरे यांना आज्ञा केली की विठ्ठल यशवंत यांच्या सहित आपले जो काही जहांगीर असेल रायगडाचा तो आमच्या स्वाधीन पेशव्यांच्या स्वाधीन करावा. आणि ते ह्या दोन दोघा जणांनी ही जागा सोडण्यास नकार दिला. त्याचवेळी माधवरावांचा मृत्यू झाला आणि त्यानंतरून माधवरावांनंतरून पेशवापद हे नारायणरावांकडे आले आणि नारायणरावांच्या कारकिर्दीत त्यांनी पुन्हा रायगडची मोहीम चालू केली आणि त्यावेळी त्यांचे सेनापती अप्पाजी हिरे होते आणि त्यांच्या अंडर पूर्ण रायगडावरती मोर्चे चालवले गेले व पायथ्याला लढाई झाल्या. तर त्या लढाईत कोटणीसांचा नाईक राय नाईक हे धारातीर्थी पडले, त्यांचं हे स्मारक आहे. इथून असे काही काही तुम्हाला वेगवेगळ्या धारातीर्थी पडलेल्यांच्या पुढे बालाजी राड आहेत. खिंडीत तुम्हाला वाघ दरवाजाची माहिती दिली जाईल. इथून पुढे आपण ते बघत जाऊ. तर रायगड आणि रायगडावरती कविवर्य भूषण यांनी खूप छंद दिलाय, तो छंद सांगतो आणि मी सांगतो. कविवर्य भूषण रायगडाचं वर्णन करताना असं म्हणतो की जाफर साहित्य आणि शिवराज सुरेश की ऐसी सभा शुभ छाजे, यो कवी भूषण जंपत हे लगे संपत्ती को अलकापती लाजे, त्यामध्ये तीनों लोक दीपत ऐसो बडो बड राय विराजे, वारी पाताल सी माछीमाई अमरावती की छबी ऊपर सजे, अलकापती कुबेरालाही लागवे लाजवेल अशी धनसंपत्ती या रायगडावर आहे आणि इंद्राच्या सभेपेक्षाही मोठी सभा ह्या रायगडावरती आहे असं त्यांनी वर्णन केलं आहे.
रायनाक स्मारकची माहिती घेऊन आता आपण पुढे निघतोय आणि व्हिडिओ खूपच मोठा होतोय, त्यामुळे आता या भागात इथेच थांबूया. पुढची प्रदक्षिणा पुढच्या भागात आपण पूर्ण बघूया. धन्यवाद.
जाईल चालत काय रे?
अरे आजोबा आपल्यासोबत आहेत.
सर्वांना माहिती आहे, शिवरायांचं आराध्य म्हणजे आई जगदंबा. आमचा राघोबा श्री जगदंबेचं स्तवन गाईल, कविभूषणाने लिहिलं.
जय जयंती जय आदिशक्ती जय काली कपर्दिनी जय मधुकैटभ चंडी देवी जय महिषी मर्दिनी जय चामुंड जय चंड मुंड भंडासुर खंडिनी जय सुरक्त जय रक्त बीज बिड्डाल भिंडनी जय जय निशुंभ शुंभ दलनी आणि भूषण जय जय भरणी सर्जा सब शिवराज कहे सर्जा सब शिवराज कहे ते जय जय जगजननी जय जगजननी जय जगजननी.
कविभूषण.